महायुतीमध्ये बनाव नाही सगळे आम्ही एकत्र आनंद सुखाने तुम्ही कोकणातल्या आहात आणि कोकणातल्याच आता मुंबई झालेला आहे रामदास अपेक्षा व्यक्त करण्यात चुक आहे चेतन माडिओ अपेक्षा तर सरकारकडून मंत्र्यांकडून व्यक्त केली जाते मंत्री काम करत आहेत काम पूर्ण झाल्यावर हेच आमचे टीका करणारे मित्र आम्हाला शाबस्के देतील महाविकास आघाडीतली लोक त्यांचा पक्ष सोडून महायुतीतल्या विविध पक्षांमध्ये येतील पंधरा दिवसापासून देवेंद्रजींची भूमिका आहे तीच भाजपची भूमिका तीच माझी भूमिका युती तोडावी रामदासभाई यांचा गैरसमज असेल आणि असे शब्द त्यांनी वापरू नये शब्द जंजाल वापरायला आम्ही कोकणी आहोत रामदासभाईंचा सन्मान करून त्यांच्या बोलण्यावर आम्ही आता उत्तर देत नाही